दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लासलगाव रेल्वे स्टेशन परिसरात एकतर्फी प्रेमाच्या संशयातून कुंदन नरेश पावरीय या 20 वर्षीय तरुणावर कोयत्याने जीवघेणा हल्ला करण्यात आला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मनमाड लोहमार्ग police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 5 जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यापैकी 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. police अधीक्षक स्वाती भोर यांनी घटनास्थळाची पाहणी केली, तर उपाधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना संतप्त नातेवाईक आणि मित्र परिवाराने निवेदन सादर केले. या पार्श्वभूमीवर लासलगाव शहर उद्या बंद ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय. तसेच उर्वरित आरोपींना अटक न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. एकतर्फी प्रेमातून झालेल्या या हत्येने परिसरात खळबळ उडाली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.